तर खेड तालुक्यातील ऐतिहासिक या गावी क्षत्रिय कदम परिवाराचे सातवे राज्यस्तरीय वार्षिक आठ आणि नऊ दु, फेब्रुवारी असे दोन दिवस भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले या संमेलनाचे उद्घाटन माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे म्हणून गृह राज्यमंत्री योगेशादा कदम खासदार विशाल पाटील कदम आरोग्य राज्यमंत्री मेघना कदम बोर्डीकर आमदार राम कदम आमदार बाबूराव कदम अखिल महाराष्ट्र इतिहास परिषद अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम कदम मनोज तसेच इतर मान्यवर यावेळेस उपस्थित राहणार रह। आहेत यापूर्वी तुळजापूर नांदेड पंढरपूर गिरबी फलटण देवगड या ठिकाणी सहा कुलसंमेलन यशस्वीरित्या पार देखील पडले या संमेलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजातील बंधू भगिनींमध्ये ऐक्य संवाद आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत करणे उद्योग व्यवसाय नोकरी एकमेकांना मदत करण्याचा उद्देश आहे संपूर्ण महाराष्ट्रातील कदम समाजाने उपस्थित राहण्याचं चा आवाहन क्षत्रिय मराठा कदम परिवाराकडून करण्यात आले या भव्य संमेलनाचं आयोजन चंद्रकांत उर्फ अण्णा कदम माजी सभापती खेड तालुका रामजी कदम सचिव क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य आणि कार्यकारिणी सदस्य गणेश कदम रामभाऊ कदम विलास कदम लक्ष्मण कदम एकनाथ निकम रामजी कदम यांनी पुढाकार घेत केले बांधवांनी या ऐतिहासिक कुलसंमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आले क्षत्रिय मराठा कदम परिवार सातवे राज्यस्तरीय वार्षिक कुल संमेलन हे गेली सात वर्ष गेली सहा वर्ष महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रमुख गावामध्ये हे संमेलन भरतं आणि यावर्षी त्याचा मान जामगे गाव खेड तालुक्यातील म्हणजेच आमच्या कदम मंडळीला मिळाला आहे आणि त्याचं यजमानपद आम्हाला मिळाल्यामुळे हे हा कार्यक्रम जांभेव जांभे गावामध्ये आठ आणि नऊ तारखेला आठ तारखेला संध्याकाळी सात वाजेपासून अगदी बारा वाजेपर्यंत कार्यक्रम चालेल आणि नऊ तारखेला सकाळी सात वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत हे वेळ आहे तर अशा ह्या कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकार बसून माझी एक विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तुमच्या वतीने ह्याची प्रसिद्धी करावी त्याचबरोबर मी आमच्या तालुक्यातल्या सगळ्या कदम आमच्या कदम मंडळींना सगळ्यांना आव्हान करतो ह्या हे जे यजमानपद जामगी जरी मिळालं असेल तरी आपण सगळ्या कदम मंडळींनी इथे येऊन ह्या हे यजमानपद निवावं अशी त्यांना विनंती करतो आणि आपल्या वतीने त्या सगळ्या विनंती करतो आणि हे संमेलन स व्यवस्थित व्हावं सक्सेस व्हावं म्हणून तुम्ही सगळ्यांनी मदत करावी तुम्हाला विनंती करतो जय महाराष्ट्र दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारी रोजी आमच्या कदम कुटुंबाचं कुलसंमेलन जामगे इथं पार पडत आहे मी आमच्या सगळ्या कदम परिवाराला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या संमेलनाला उपस्थित राहावं माननीय रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम आमचे चंद्रकांत अण्णा यांच्या माध्यमातून यजमानपद स्वीकारून जामगे येथे हे संमेलन पार पडत आहे कदम कुटुंबाच्या रोजगारासाठी शिक्षणासाठी आर्थिक आणि इतर उन्नतीसाठी या संमेलनामध्ये भाग घेणे हा आहे सगळ्यांनी या आवर्जून संमेलनाला हजर राहावं ही नम्र विनंती क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवं फुल संमेलन यावर्षी जामगे आणि खेडमधील जामगे या ठिकाणी आपलं संपन्न होत आहे महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील व्यक्तींचा सन्मान त्याचबरोबर कदमांचा कुलाचार परंपरा यांची ओळख करून द्याय देण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील सर्व कर्मांना एका छत्राखाली आणण्यासाठी दरवर्षी आम्ही कुलसंमेलन आयोजित करतो त्याप्रमाणे आत्तापर्यंत तुळजापूर गिरवी गणितामाणे गलानवाडी नांदेड आणि पंढरपूर या ठिकाणी सहा संमेलन झालेली आहेत म्हणजे सातवं संमेलन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे या कुलसंमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील बंधूंनी उपस्थित राहून अशी मी क्षत्रिय मराठा कदम, कदम परिवारच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आदरणीय रामदासभाई कदमसाहेब आणि एक चंद्रकांत नायणा कदमसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा हे कुलसंमेलन संपन्न होत आहे त्याच्यामुळं आपण जामगे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कदम कुलसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवा अशी विनंती करतो धन्यवाद